नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती मळाच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
शेतकरी मित्रांनो, डाळिंब बागेची आमची छाटणी आता झालेली आहे आणि काटेसुद्धा जमा करणं भरपूर काम झालेलं आहे, म्हणजे आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. तर खूप दिवसापासून आम्ही व्हिडिओ टाकत नव्हतो, तर आज आम्ही ठरवलं की डाळिंब बागेचा आजचा आता आम्ही बाग धरायचं नियोजन करतोय, तर आता व्हिडिओ आम्ही टाकायला पाहिजे. तर प्रामुख्याने शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा टाकणार आहोत आपण आम्ही की आता बाग धरायला अजून आम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस दिवस पाणी लावायला आहे. तर पाणी लावते वेळेस पाणी लावता लाव लावण्याच्या आधी आपण कुठले काम केले पाहिजे किंवा आम्ही कोणते काम करून ठेवले आहे त्या संदर्भाचा आजचा हा आम्ही व्हिडिओ बनवत आहोत.
शेतकरी मित्रांनो, आमच्या बागेची छाटणी झालेली आहे, तर आता आम्ही बागेमध्ये नांगरणी करणार आहोत आणि त्यानंतर गोट घालणार आहोत.
तर सांगितल्याप्रमाणे बागेला आम्ही आता बाग धरण्याच्या आधी किंवा पाणी धरण्या पाणी लावण्याच्या पंधरा ते वीस दिवस आधी आम्ही काय काम केले ते तुम्हाला दाखवणार आहोत. चला तर मग शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सु सुरुवात करण्याआधी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर शेती मळा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा.
शेतकरी मित्रांनो, बागेमध्ये नर फूल किंवा मादी फूल उमलल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त गरज असते मा मधमाशींची.
तर जेव्हा आपल्याला मधमाशींची गरज असते तेव्हा मधमाशी आपल्या प्लॉटवर येत नाही आणि त्यावेळेस आपण मधमाशीसाठी भरपूर स्प्रे म्हणा किंवा मग आपण रेडीमेड मधमाशीचे बॉक्स आणत असतो. तर शेतकरी मित्रांनो, ते आणण्यापूर्वी आपण जर बाग धरण्याआधी वीस ते पंचवीस दिवस आपल्या बागेत थोडीशी एक उपाययोजना केली तर त्या उपाययोजने उपाययोजना केल्याने आपल्याला एकदम फुकटात आणि पाहिजे तेव्हा मधमाशी आपल्या प्लॉटवर येईल.
तर शेतकरी मित्रांनो, आम्ही आमच्या बागेमध्ये छोटे छोटेसे वाफे करून डोंगळी म्हणजे आम्ही त्याला ढोल्या असं म्हणतो आणि राई हे टाकले.
तर आम्ही एकदम छोटे म्हणजे तुम्ही सांग तुम्हाला सांगू की आठ बाय आठचे वाफे करून आम्ही त्याच्यात डोंगळे आणि राई ज्याला म्हणतो आपण राई, जे त्याचे पिवळे फुलं येतात, तर त्याच्या त्या पिवळ्या फुलामध्ये पण भरपूर प्रमाणात मधमाशी ही आकर्षित होते आणि डोंगळ्यावर जास्त प्रमाणात मधमाशी ही आकर्षण होत असते. जेव्हा आपण पाणी लावतो, जेव्हा आम्ही दरवर्षी मी आम्ही डाळिंब बागेला पाणी लावतो तर पाच फेब्रुवारीला पाणी लावल्यानंतर आपल्याला पाच मार्चनंतर आपल्याला मधमाशीची गरज असते. तेव्हा आपण या डोंगळ्यांना किंवा मग राईला पाणी भरतो, त्या ठिकाणी एकदम त्या परिसरात एकदम तीव्र असा उन्हाळा असतो किंवा पाणी कुठं भेटत नाही आणि त्यावेळेस आपण याला पाणी भरत असतो. त्या थंडाव्यानुसार सुद्धा आणि त्या फुलांच्या आकर्षणाने सुद्धा मधमाशी ही आपल्या डाळिंब बागेत लवकर आणि जास्त प्रमाणात सेट होत असते, आकर्षित होत असते.
हे डोंगळ्या मित्रांनो हे डोंगळे आम्ही तीन जानेवारीला लावलेले आहेत, तर तीन मार्चपर्यंत त्यांना फुल लागतील.
तर तीन जानेवारीला लावल्यामुळे तीन मार्चला जेव्हा फुलं लागतील, पाच फेब्रुवारीला आम्ही डाळिंबाला पाणी लावू, तर पाच फेब्रुवारी तर पाच मार्च एक महिना आणि अजून काहीतरी दहा पंधरा दिवसांनी आपल्या डाळिंबाला नर मादी हे फुलं उमलायला सुरुवात होतील आणि तेव्हाच आपल्याला मधमाशांची गरज येईल. तर आपल्याला एकदम झिरो रुपयात किंवा शून्य रुपयात हे मधमाशा आपल्याला आपल्या डाळिंब बागेवर बोलवता येतील. तर दरवर्षी आम्हीसुद्धा डाळिंब बागेला या व्यवस्था न कर केल्यामुळे तर आम्हालासुद्धा डाळिंब बागेला गुळ ताक फवारणी, इलायची फवारणी किंवा मधमाशा पेट्या या सर्व गोष्टी आम्हाला या सर्व गोष्टींचा स्प्रे किंवा मग हा एक्स्ट्रा खर्च आम्हाला करावा लागत होता. तर यावर्षी आम्ही तो खर्च न करता आम्ही आधीच उपाययोजना केल्यामुळे आता यावर्षीसुद्धा आम्हाला एक रुपया मधमाशीसाठी खर्च करायची काही गरज नाही. आणि जेव्हा पण आम्हाला या या उपाय किंवा या जुगाडाचा जेव्हा फायदा होईल तसा आम्ही व्हिडिओ शंभर टक्के टाकत राहू. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पाच फेब्रुवारी डाळिंब बागेला पाणी लावायचं असेल तर तुम्ही आता या एक दोन दिवसात तुम्ही डोंगळे किंवा मग डोले आणि राई तुम्ही तुमच्या शेताच्या किंवा डाळिंबाच्या कडेला टाकू शकता. आता डाळिंबाच्या मध्यस्थी आम्ही हे टाकलेलं नाही आहे, कारण आपल्या डाळिंब बागेला अजून इथरेलची स्प्रे बाकी आहे. इथरेल जेव्हा करतो त्यावेळेस आपल्याला हे या जपायला लागेल. तर मध्ये टाकले असतं तर याचा भरपूर फायदा झाला असता, जिथं आपल्या गॅप वगैरे असेल तिथं. पण जेव्हा आपल्याला इथरेलचा स्प्रे घेत घेणार आहोत तेव्हा आपल्याला ते एकदम त्याची काळजी घ्यायला लागते, त्यामुळे आम्ही थोडंसं बाजूला टाकलेले. तर असा तुम्ही जुगाड जर केला तर तुम्हाला मधमाशी किंवा मग सेटिंग व्हायला अजिबातही अडचण येणार नाही डाळिंब बागेसाठी. तर मित्रांनो, हा तुम्ही जो प्रयोग आहे हा तुम्ही नक्की प्रयोग करा.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.